नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
Pimpri Chinchwad शहरात धर्मांतर करण्याचा प्रकार समोर आलाय. अमेरिकन नागरिकांनी भारतीय वंशाच्या नागरिकाला पिंपरी पोलिसांनी अटक केलीय, तर एका अल्पवयीन मुलाचा यात सहभाग नोंदविण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती अशी की पिंपरी पोलीस ठाण्यात सनी बन्सीलाल धनानी वय 27 यांनी फिर्याद दाखल केली. फिर्यादी यांनी फिर्यादीत म्हटले आहे की हे तिघे जण आपल्या धर्माचा प्रचार प्रसार करण्याच्या बहाण्याने इतर नागरिकांना धर्मांतर करण्यास भाग पाडतात, इतर धर्माच्या श्रद्धेचा अपमान करतात, धर्मांतरण केल्यास आर्थिक फायदा मिळवून देऊ असे आमिष दाखवितात. या घटनेत पिंपरी चिंचवड पोलिसांनी 2 जणांना अटक केली आहे.
काल सकाळी 11:30च्या दरम्यानची ही घटना आहे. त्यामध्ये फिर्यादी सनी बन्सीलाल धनानी जो पिंपरी गावामध्ये राहणार आहे, त्यांनी आम्हाला इन्फॉर्मेशन दिली की एक 3 नागरिक त्याच्या घरी आले होते आणि त्यांनी एक PDF दाखवली त्यांना आणि त्यांनी सांगितलं की आम्ही ख्रिश्चन धर्मप्रसारक आहोत, केवळ प्रभू येशू हेच एकमेव देव आहेत, इतर देव अस्तित्वात नाही आहेत आणि तुम्ही धार्मिक परिवर्तन केल्यावरती तुम्हाला आम्ही भविष्यात आर्थिक सहाय्य करू, अशा स्वरूपाचं कथन केल्याने हा फिर्यादी आमच्याकडे अप्रोच झाला. हे जे 3 धार्मिक प्रसार करणारे नागरिक आहेत त्यापैकी एक जुवेनाईल मुलगा आहे, विधी संघर्षित बालक आहे आणि एक जो आहे स्कॅफर जेविन जेकब हा कॅलिफोर्निया अमेरिका इथला नागरिक आहे, अमेरिकन सिटीझन आहे आणि त्याचप्रकारे स्टीवन विजय कदम हा आपला पिंपरी गावामध्ये अजमेरा कॉलनीमध्ये राहणारी इसम. अशा 3 लोकांना आम्ही ताब्यात घेतलं आहे आणि त्यांच्यावरती भारतीय न्यायसंहिता कलम 299, त्याचप्रमाणे फॉरेन ॲक्ट सेक्शन 14C आणि 14B या अन्वये आम्ही गुन्हा दाखल केला आहे. आता पुढील कारवाई चालू आहे.
हा परदेशी नागरिक भारतात कधीपासून आला होता आणि कशा प्रकारे तो कार्यक्रम
कुठं राहत होता?
हा परदेशी नागरिक जो आहे तो मुकाई कॉलनी रावेतमध्ये सुद्धा राहत होता. माय होम बिल्डिंग एक अपार्टमेंट आहे रावेतच्या हद्दीमध्ये, तिथे राहत होता. हा सध्या बिझनेस विजामध्ये आलेला आहे आणि प्राथमिक माहिती अशी आहे की तो वेळोवेळी विजा घेऊन 2016पासून 7 ते 8 वेळा भारतात येऊन गेलेला आहे, इथे दीर्घकालासाठी वास्तव्य केलेलं आहे. त्याचा आम्ही आता इमिग्रेशनकडनं डाटा घेऊन तपास करू.
सर, त्यांच्या विरुद्ध काय काय कलम लावले?
भारतीय न्याय संहितेचं कलम 299 जे आहे त्याच्यामध्ये धार्मिक भावनांचा अपमान करणे, धार्मिक भावना दुखावणे या पद्धतीचं आहे. त्याचप्रमाणे त्यांनी विजाच्या तरतुदीचा भंग केल्याचं प्रथम दर्शन दिसतं आहे, त्यामुळे आम्ही फॉरेनर ॲक्टसुद्धा त्याच्यामध्ये सेक्शन लावलेले आहे.
असे प्रकार वारंवार घडतात, ते नागरिकांना काय आवाहन करतात?
नागरिकांना आव्हान एवढंच आहे की नागरिकांनी कुठल्याही परिस्थितीत कायदा हातात घेऊ नये, असं कुठली घटना निदर्शनास आल्यास पोलिसांना कळवावं, पोलीस कायदेशीर कारवाई करण्यास सक्षम आहेत.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कोठेही.